आता हा जो वरचा सेक्शन आहे हा कारागीर स्पेशल सेक्शन आहे.
ओके, कारागीर म्हणजे काय सर ते सांगा.
इथं जे की देवाचे आसन, वस्त्र, डेकोरेशनची कापडं, बैलाच्या झुली किंवा आकाश कंदील झालं, मूर्तीचे मखर झाले, हे शॉल, देवाचे शॉल झाले, हे जे कोण बनवतात हे कारागीर झाले.
ओके, अच्छा, ओके,
यांच्यामुळे आपल्या सणासुदींमध्ये रंग येतो.
बरोबर आहे सर.
त्यांच्यासाठी हा स्पेशल सेक्शन. जसे की
आज आपण दुसरा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आपल्या शॉपचा आणि आपल्या सेकंड फ्लोअरवर आपलं दुसरा व्हिडिओ कव्हर करतोय. इथे आपली लेसची व्हरायटी वेगवेगळी आहे आणि अजून पॅटर्न थोडे वेगळे आहेत. एरिया मोठा आहे, तुम्हाला बिझनेसच्या दृष्टिकोनातून नक्कीच आपला व्हिडिओ उपयोगी पडणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू राहा. आपलं शॉप जवळजवळ किती वर्ष जुनं आहे जर ज्यांनी पहिला व्हिडिओ पाहिला नसेल तर?
आपण नाईन्टीन एटी नाईन एकोणीसशे एकोणनव्वद पासनं टेलरिंग मटेरियल आणि लेस या लाईनमध्ये आहोत. वन ऑफ the सर्वात जुनं पुण्यातलं दुकान आपलं आहे.
ManishMarket मध्ये रविवार पेठ येथे आपलं शॉप आहे. पूर्ण डिटेल खाली येतोय आणि एन्क्वायरीसाठी फोन नंबर वरच्या बाजूला येतोय, तर नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एकदा शॉपला भेट द्यायची, व्हरायटी कव्हर करायची. आपल्याकडे अगदी लो प्राइस पासून हाय प्राइस प्रीमियम क्वालिटीची व्हरायटी सुद्धा इथे उपलब्ध आहे. एकाच छताखाली तुम्ही सर्व खरेदी करू शकता, जसे काय मॉलमध्ये करतो तसं. वेळ वाचेल आणि झटपट खरेदी होईल. प्रत्येक गोष्टीला Mumbai पर्यंत जाण्याची गरज नाही, पुण्यातल्या पुण्यात तुम्ही सुंदर अशी व्हरायटी कव्हर करू शकता. तर आपण ह्या सेक्शनला आलेलो आहे, ह्या सेक्शनला काय काय असणार आहे सर?
आता जसं आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की खालच्या सेक्शनमध्ये सगळे हेवी लेसेस आणि प्रीमियम आरी वर्क मटेरियल पॅचेस होते. हा जो वरचा आपला एक सेक्शन आहे, एक दोन तीन, हे तीन सेक्शन आहे टोटल.
ओके
यात तुम्हाला सगळं टेलरिंग मटेरियल मिळेल. सुई, दोरा, हुक बटन, ब्लाऊज शिवण्याच्या दोरी, लेसेस, कप्स, इलॅस्टिक, हा सेक्शन पूर्णतः त्याचा आहे.
ओके. आणि तुम्ही वरचे सेक्शन पण मला म्हणाला होता.
आणि जो वरचा सेक्शन आहे, या पुढे आपण जेव्हा वरच्या सेक्शनला जाऊ तिथं आपल्याकडे कारागीर सेक्शन आहे.
हम्म
म्हणजे जो देवाचे आसन शिवतो किंवा आकाश कंदील बनवतो, बैलाच्या झुली बनवतो, डेकोरेशनची कापडं बनवतो, तो सेक्शन पूर्ण वरती आहे.
ओके, म्हणजे तुम्हाला तो बिझनेस असेल तरी हा व्हिडिओ उपयोगी पडणार आहे, तर व्हिडिओवर कंटिन्यू राहा. हळूहळू स्टार्टिंग प्राइस असणार आहे सर.
लेसमध्ये अगदी दोन रुपये मीटरपासनं दीड रुपये मीटरपासनं सुरू आहेत आपल्याकडे.
ओके, आणि इथे हे आपण बघतोय हे चेन आहे ड्रेसला लावायची किंवा पर्स वगैरे शिवत असेल तर.
बट हो, ड्रेस, पर्स वगैरे त्याचे पण आपल्याकडे बॅगचाही सगळं साहित्य, चेन, रनर, बॅगेचा अस्तर, स्पंजची शीट, बॅगेचे हँडल, नवारपट्टी, तेही सगळं आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हे जर चेन घ्यायची म्हटल्यावर हे काय रेंज पासून स्टार्टिंग आहे?
चेनमध्ये आपल्याकडे आठ इंच कमीत कमी दोन अडीच रुपयापासून व्हरायटी सुरू आहे आपल्याकडे.
यामध्ये सायझेस अवेलेबल आहेत पण कमीत कमी तरी
मग पुढे घ्याल तसे आहेत. ओरिजिनल, निओच्या ग्लू स्टिक्स शंभर दीडशे रुपये ते सातशे रुपयेपर्यंत व्हरायटीज आहेत यात सुद्धा.
ओके, ग्लूगन मध्ये.
फक्त ग्लुगन मध्ये माझ्याकडे आठ ते दहा व्हरायटीज आहेत.
ओके, आणि हे मागं आहे हे आता याला रिलेटेड आहे म्हणून विचारते, ग्लूगनला रिलेटेड आहे. सध्या याची ट्रेंड चालू आहे, तर याचा उपयोग काय सरच सांगतील तुम्हाला.
हे फरवूल आहे, हे ऍक्च्युअल मध्ये यूज होत होतं आधी डेकोरेशनला, आता सर्वात जास्त चालू आहे म्हणजे रांगोळी आर्ट बनवत आहे, डोअर मॅट्रेस बनवत आहेत, त्यात हे सर्वात जास्त चालू आहे आता सध्याला.
ओके ओके. तर यासाठी लागणारं सर्व म्हणजे रांगोळी बनवण्यासाठी ह्या पद्धतीची जे साहित्य
यात तुम्हाला किलोवर आणि पॅकिंगवर दोन्ही व्हरायटीज उपलब्ध आहे.
ओके किलोवर घेताल तर तुमचा फायदाच आहे, बरोबर ना सर?
किलोवर फायदाच आहे, पण अगदी जे खाली आपण खालच्या सेक्शनमध्ये याचे पॅकिंग्स आहेत यात आणि किलोमध्ये अगदी असा डबल ट्रिपलचा फरक नाहीये.
ओके
पण जर व्यवसाय करायचा असेल तर हे जे दोन दोन किलोचे पॅक आहे ते घेण्यात फायदा आहे.
ओके ओके अच्छा.
लूज पाहिजे तर खाली पण आहे, तिथं दीड किलो पॅकिंग आम्ही सेल्फ पॅकिंग येते मल्टी कलरची, ती पण आपल्याकडे उपलब्ध आहे.
ओके. मला अजून पॅटर्न कळतील. हा जो सेक्शन आहे हा पूर्ण इलास्टिक आणि वेलक्रो ना?
वेलक्रो, येस. इथं सगळे इलास्टिक्स आहेत.
हा ओके
यात पण माझ्याकडे दोन ते तीन क्वालिटी आहे, सगळे साईज मिळतील यात, पाव, अर्धा, एक, दोन, तीन, अगदी चार इंच सुद्धा, की जे की तुम्हाला लवकर पुण्यात कुठं मिळणार नाही.
हम्म
हे पहा, याची रुंदी बघा, चार इंच इलास्टिक
ओके. पण हा बंडलच घ्यावा लागणार आहे, कट पीस मध्ये नाही मिळणार तुम्हाला.
बंडल मॅम, कटमध्ये नाही,
आणि प्रत्येकाचे रेट वेगवेगळे असणार आहेत.
वेगवेगळे आहे, साईज आणि क्वालिटी अनुसार रेट आहे.
हा थ्रेड मधला पण आहे इथे, थ्रेड इलास्टिक्स पण आहेत.
थ्रेड इलास्टिक्स पण आहेत, प्लस कलर मध्ये सुद्धा आहेत.
ओके.
हे तुम्हाला इलास्टिक्स कलर वाले लवकर पुण्यात कुठेही बघायला भेटणार नाही.
हे कशासाठी वापरले जातात जादा करून?
हे स्क्रंचीजला, डेकोरेशनला, बर्थडे कॅप्सला सगळीकडे यूज होतात, हेअर बँड्सला.
ओके. वा, तर तुम
कलर्स पण तुम्हाला पुण्यात लवकर कुठेही बघायला मिळणार नाही, फक्त आणि फक्त mehatatraders, ManishMarket, Pune.
ते आपल्या इथे आहेत. ह्या लेसचे बघा हे प्रकार आहेत, मल्टी कलर मध्ये आहेत बघा, भरपूर कलर्स आहेत.
ही पण अगदी स्वस्त लेस आहे ही, पंधरा मीटर पॅकिंग येते. यात आपल्याकडे तीस चाळीस रुपयापासून ते साठ रुपयापर्यंत क्वालिटी आहे.
ओके.
पंधरा पंधरा मीटरचे पॅकिंग येतात,
आता इथं जर तुमचा देवाचे वस्त्र विकण्याचा बिझनेस असेल तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. यामध्ये अशा प्रकारचे लेसेस आहेत. यामध्ये तुम्ही बघा असे वेगवेगळे लेस खरेदी करू शकता. हे एकदम ब्रॉड आहे, तीन इंचापर्यंत आहेत बघा,
चार इंच पर्यंत आहे ही. यात आपल्याकडे अर्धा इंच, पाव इंच पासून सुरू होऊन ते तीन ते चार इंच पर्यंत आहे.
प्लेन मध्ये पण आहे. तर तुम्ही रेंज काय स्टार्ट होते, कमीत कमी रेंज सांगा सर.
ही कमीत कमी हा बसतो तुम्हाला फक्त पन्नास पैसे मीटर, पण अट एकच पॅकेट.
अख्खा घ्यायचा आहे पन्नास. हे बघा ही लेस मला काहीतरी युनिक वाटली, जय गणेश लिहिलेलं आहे. आता गौरी गणपती या सीझन मध्ये अशा प्रकारचं तुम्हाला जर अगोदरपासून काही तयारी करायची असेल तर यासाठी तुम्ही इथं खरेदी करायला येऊ शकता. यासोबतच जे आपल्याला वेल्वेटचे वस्त्र लागतात बनवायला ते सुद्धा वरच्या मजल्यावर आहे, तेही मी कव्हर करणार आहे. हे काय मल्टी कलरची लेस आहे.
मल्टी कलर गोंड्याचे लेस ही सुद्धा तुम्हाला चार रुपये पाच रुपये मीटर बसते आपल्या इथं, पण पॅक.
ओके. ओ पॅक घ्यावा लागतो. तर मखराला वगैरे मला वाटतं जादा करून हीच वापरतात.
मखरला, डेकोरेशनला, ब्लाऊजला सगळीकडे वॉशेबल क्वालिटी ही, मल्टीपर्पज यूज आहे याचा.
ओके. ओ आणि यामध्ये बघ आपल्याकडे ही फ्रील वाली पण आहे, असे सुद्धा आहे. हे पण आहे, ह्याला काय म्हणतात सर?
हे गोटा फूल आहेत.
ओके
हे गोटा फुलचा पॅकेट साधारणतः जसा हा आहे, हा तीनशे रुपयाला मोठा पॅकेट आहे.
ओके, पावशेर आहे ना?
यात साईज आणि हा पावशेर आहे, पाव किलोचा पॅकेट आहे हा.
ओके ओके.
साधारणतः किलोवर ज्या गोष्टी असतात त्या कधीही स्वस्तच पडतात. किंवा जशी ही गोटा लच्छी आहे, गोटा पट्टी आहे, ही सुद्धा किलोनी मिळते.
ओ ओ यामध्ये कलर्स.
यात तुम्हाला सगळे शेड मिळतील, matte gold, rose gold, light gold, dark gold, silver, सगळे शेड्स मिळतील.
Okay
One stop solution. Laces हा आपला मोनोपोली प्रोडक्ट आहे, युएसपी आयटम आहे. लेसेसमध्ये कुठल्याही प्रकारची लेस लागली तर मेहता ट्रेडर्समध्ये तो हंड्रेड पर्सेंट सॉल्व्ह होईल लेसेसचा प्रॉब्लेम तुमचा.
ओके.
आपल्याकडे हे असे चायना रोल पण भेटतील,
आता हे हे मखर मध्येच वापरले जातात.
मखर, कंदील, यात पण तुम्हाला
तर तुमचा कंदीलचा बिझनेस असेल ना, असा ट्रेडिशनल काही बिझनेस असेल तर आपल्याकडे सगळ्या व्हरायटी आहे. मोती पण आहे बघा इथे, सिल्वर, गोल्डन, मल्टी कलर, सर्व सायझेस, थिकनेस सगळे मिळणार आहेत. खूप कमी रेंजमध्ये असणार आहे. प्रत्येक रेंज कव्हर करणं काही शक्य नाहीये. तुम्हाला जेवढं दाखवण्याचा प्रयत्न करता येईल मी तेवढं दाखवते, कारण की शॉप खूप मोठं आहे, व्हरायटी कव्हर करणं अशक्य आहे. हे अशा प्रकारचे हे काय आहे, बॅगेचे अस्तर आहे.
हा बॅगेचा अस्तर आहे. आपण बॅग बनवण्याचंही सगळं साहित्य ठेवतो.
ओके
बॅगेची चेन, बॅगचे रनर, बॅगचा अस्तर, बॅगच्या आत लागणारा कॅनव्हास, बॅगच्या आत लागणारी स्पंजची शीट, तेही सगळं ठेवतो.
ओके, सगळं उपलब्ध आहे आणि कमी रेंजमध्ये असणार आहे हे सर्व.
हंड्रेड पर्सेंट तेही सगळं उपलब्ध आहे. Yes yes hundred percent.
Rings आहेत बघा इथं, भरपूर स्टॉक आहे रिंग्सचा.
Embroidery rings, velcros आहेत,
हे वेलक्रोचा स्टॉक आहे पूर्ण पूर्ण. आपल्या इथून आहे ना बिझनेस साठी सुद्धा इथून हे घेऊन गेलेले आहेत.
Can कॅनची नेट आहे जे घेर फुगवायला यूज होते लेहंगा आणि साडीच्या आतमध्ये, ते सुद्धा आहेत आपल्याकडे.
Can can हा ब्लाऊज जर तुम्ही रेडीमेड ब्लाऊज शिवत असाल तर कप आहेत सर्व साईज मधले. यासोबतच इथे पण बघा तुम्हाला सगळी व्हरायटी आहे.
आता हे जे आहे हा सेक्शन आहे, हे पडद्याला लागणारे रिंग्स, ही पडद्याला लागणारी होलची पट्टी, तेही सुद्धा आहे
ओके, वरच्या बाजूला जिथं रिंग लावतो त्या ठिकाणी कडक होण्यासाठी ती आहे बघा.
बरोबर त्याचे. मग ही दोरी आहे जी हँडल म्हणून यूज होते.
ओके,
ह्याची किलोवर मिळणारी सुद्धा दोरी आहे आपल्याकडे, जी किलोवर मिळते ती.
ही
हो, आपल्याकडे मोती मिळतील, आपल्याकडे ऑर्गॅन्झा रिबन्स आहेत, म्हणजे सगळी व्हरायटी.
मोती आहे.
आपण ज्या ग्लू गन बघितल्या त्या ग्लू गनला लागणाऱ्या ग्लूच्या स्टिक सुद्धा आहेत आपल्याकडे.
अच्छा ओके, या किती रुपयाला बसती एक?
एक आता यात सुद्धा क्वालिटीवर आहे. यात तुम्हाला अगदी सहा रुपयाला एक स्टिक सुरू होते, त्यापासून ते आठ रुपये नऊ रुपये पर्यंत आहे माझ्याकडे व्हरायटीज.
ओके ओके, अच्छा, हे अख्खं पाकिट घ्यायचंय, मी फक्त एकाचा रेट सांगितलेला आहे.
पॅकेट येईल.
आपल्याकडे होलसेल असल्यामुळं तुम्हाला अख्खं पाकिटच घ्यावं लागणार आहे.
आता आपण जसं आतलं तुम्हाला सांगितलं होतं, आपण खालचा सेक्शन उरकला. आता हा जो वरचा सेक्शन आहे हा कारागीर स्पेशल सेक्शन आहे आहे हे तुम्हाला किलोवर मिळेल आपल्या इथं.
ओके ओके,
यात सर्व size golden, silver, multi, crush finish सगळं उपलब्ध आहे.
अच्छा. आणि हे कसं किलो म्हणजे काय रेंज असते साधारण किलोची विचार,
यात साडेतीनशे चारशे रुपये किलोपासून स्टार्ट आहे. मग साईज आणि शेड शेड अनुसार यांचे रेट्स असतात.
जशी क्वालिटी. ओके, हे सगळे त्यामधले सायझेस आणि व्हरायटी आहे बघा. यामध्ये जे लेस लागतात त्या लेस सुद्धा आपल्याकडे आहे. अशा प्रकारच्या ज्या गोल्डन लेस लागतात या सुद्धा आहेत.
हे वेल्वेटचे तागे आहेत जे की देवाच्या आसनाला यूज होतात.
ओके
ते बारा कलरची रेंज आहे, दहा ते बारा कलरची रेंज आहे खालपर्यंत आहे.
ओके खाली आहे. ओके,
खाली आपल्याकडे सॅम्पल कार्ड आहे, यातला शेड कार्ड आहे. तुम्ही फक्त शेड सिलेक्ट करायचा, आम्ही तुम्हाला तागा देऊ.
जे हवं ते. यामध्ये ताग्यात किती असणार आहे पूर्ण?
पंचवीस मीटरचा तागा मिळेल हा आपल्याकडे.
अच्छा
वरच्या सेक्शनमध्ये तागाच मिळेल. जर तुम्हाला लूज पाहिजे तर आपण जो मागच्या व्हिडिओमध्ये बघितला खालचा स्टोर, तिथं तुम्हाला मीटरवर मिळेल.
अच्छा ओके.
पण इथं तागेच.
हा जर घेतला आपण ताग्यामध्ये तर काय रेंज असणार आहे?
ताग्यामध्ये माझ्याकडे नव्वद, पंच्याण्णव, शंभर, एकशे दहा, एकशे वीस पर्यंत आहे.
जसे घेऊ तसे आहे.
क्वालिटी अनुसार आहे.
ओके
क्वालिटी फोकस ठेवा, तुमचा कस्टमर तुमच्याकडे रिपीट येईल.
ओके सर,
कारागिरीने जर हलक्या क्वालिटीचं शिवलं, त्यांच्याकडे कस्टमर रिपीट आला नाही तर ते आमच्याकडे रिपीट येणार नाही.
बरोबर आहे सर,
आम्ही त्यांना क्वालिटी चांगली दिली, ते पुढे क्वालिटी चांगली येतील तरच कस्टमर जोडून राहील.
बरोबर आहे. आणि खरंच बेस्ट क्वालिटी आहे आणि क्वांटिटी आपल्या शॉपमध्ये असल्यामुळं कसं दिलंय तुम्हाला, जी प्रीमियम क्वालिटी आहे ती सुद्धा तुम्हाला खूप कमी रेंजमध्ये बसतीये आणि व्हरायटी भरपूर बघायला मिळते. उदाहरणार्थ आता ह्या जो लेसचे प्रकार आहेत ना, जवळजवळ दोनशे तीनशे कलरच मी तुम्हाला इथं कव्हर करतेय. यामध्ये बघा तुम्हाला जर अशा पद्धतीची लेस ही लागते आकाश कंदीलला, तर ही छोटी लेस आहे, यामध्ये मी तुम्हाला मोठी लेस दाखवते. हे बघा सरांच्या हातात किती मोठी आहे. सर किती इंचाची आहे ती?
ही पंधरा इंच आहे आणि आपण बाय रिक्वायरमेंट चाळीस इंचपर्यंत बनवून देऊ शकतो.
ओके ओके
आपले डायरेक्ट कोलॅबरेशन आहे मॅन्युफॅक्चरर सोबत. तुम्ही एक इंच, तीन इंच, पाच इंच, दहा इंच, पंधरा इंच, वीस इंच, आपल्याकडे स्टॉकमध्ये वीस इंचापर्यंत असते.
ओके
त्यापुढे तुमची रिक्वायरमेंट तीस इंच किंवा चाळीस इंच जर असेल तर आपण बनवून तेही देऊ शकतो.
अच्छा
यात माझ्याकडे सर्व कलर्स सुद्धा मिळतात तुम्हाला.
ओके. हे सगळं
रेड, राणी, ऑरेंज, मल्टी पाहिजे तसे कलर्स सुद्धा मिळतात याच्यात आपल्याकडे तुम्हाला.
भरपूर व्हरायटी एकाच आपल्या छताखाली आहे, मॉल सारखंच आहे आपल्या इथे. तर तुम्हाला व्हरायटी कव्हर करायची असेल तर एकदा नक्की नक्की शॉपला भेट द्या. हे बघा इथं खाली पण पूर्ण स्टॉकच आहे, मी जेवढं तुम्हाला दाखवते हा पूर्ण स्टॉक आहे आणि पूर्ण लेसचा स्टॉक आहे. आपलं खास लेससाठी प्रसिद्ध आहे शॉप. व्हरायटी भरपूर ठेवलेली आहे, म्हणजे फक्त लेस म्हणजे लेस नाहीये, बाकी व्हरायटी पण भरपूर आहे.
अशा झालरच्या लेसेस सुद्धा मिळतील, ज्या की दोन रुपये तीन रुपये मीटरपासून सुरू होतात.
ओके,
यात चार, पाच, दहा, पंधरा तुम्ही घ्याल तसे. यात पण तुम्हाला सगळी व्हरायटी मिळेल. गोल्डन मिळतील, यात तुम्हाला कलर्स मिळतील सगळे. तुम्हाला वन स्टॉप शॉप लेसेससाठी तुमची पूर्ण रिक्वायरमेंट लेसेसची आपल्याकडे पूर्ण. फेट्याचे ब्रोचेस सुद्धा भेटतील, जे की नवरदेवाला वापरले जातात. अगदी प्रीमियम क्वालिटी मधले ब्रोचेस आहेत, विथ चेन आहेत, विदाऊट चेन आहेत, हेवीतले पण मिळतील, साधे पण मिळतील.
काय असणार आहे तरी पण
याच्यामध्ये माझ्याकडे वीस ते तीस रुपयाला जो हलका ब्रोच येतो त्यापासून लावून ते माझ्याकडे साडेतीनशे रुपयेपर्यंत ब्रोचेस आहेत.
प्रीमियम क्वालिटीचे जे आपण पुढे बघणार आहोत.
येस, हंड्रेड पर्सेंट.
ते असे थोडेसे महाग असणार पण त्याची क्वालिटी बेस्ट असणार आहे. इथेच बघा याचं मीनाकारी काम वगैरे किंवा याचं कुंदन काम बघा किती छान आहे, एकदम छान वाटणार आहे. यामध्ये दोन तीन प्रकार आहेत, ते दोन्ही तिन्ही प्रकार आपल्या इथे उपलब्ध आहे. यासोबतच अजून फेट्याला जे तुरे वापरले जातात त्याला काय,
फेट्याचे तुऱ्या आहेत आपल्याकडे, फेदर आहेत, फेट्याचे ब्रोच आहेत जे मूर्तीला आणि नवरदेवला दोन्हीला वापरता येतील. नवरदेवच्या शेरवानीच्या माळा सुद्धा आहेत आपल्याकडे उपलब्ध.
त्या काय स्टार्टिंग प्राइस आहे?
त्यात आपल्याकडे साधारणतः एकशे वीस दीडशे पासून लावून ते साडेसहाशे पर्यंत आहेत. त्यात पण सगळे डिझाईन्स मिळतील, व्हरायटीज मिळेल, ग्रेड्स मिळेल, क्वालिटीज मिळेल. गोल्डमध्ये, सिल्वरमध्ये, मोती वर्कमध्ये, रेड, मरून, राणी सगळं काही त्यात सुद्धा उपलब्ध आहे आपल्याकडे.
म्हणजे आता गणपती डेकोरेशन वगैरे सुरू होणार, ज्यांचं जे बारीक काम करतात त्यांच्यासाठी आपल्या इथं सगळी व्हरायटी कव्हर होणार आहे आणि फेटेवाल्यांसाठी आहे.
टोटल हंड्रेड पर्सेंट. मूर्तीच्या कारागिरांसाठी, फेट्याच्या कारागिरांसाठी, त्यांच्याकरिता सुद्धा सगळी व्हरायटी आपल्याकडे.
आणि मग
प- कुकडे अ, भोसरीला शॉप आहे माझं, विठू माऊली कलाकारी म्हणून. मी मागच्या सात आठ वर्षाखाली अ, इथं व्हिजिट केली होती दादांकडे, तर तिथं मग मला कळालं की रिझनेबल रेट वगैरे सगळं, lace, diamond lace, stone lace वगैरे. आणि इथं भरपूर व्हरायटीज, म्हणजे पूर्ण सीझनचं सगळं काही भेटते इथं, लेस म्हणा.
तुम्ही काय बिझनेस करता सर?
अ, माझं फेट्यांचं स्टॉल असतं, म्हणजे अ, पुन्हा कंदील वगैरे पण बनवतो आम्ही.
अजून? ओके. आणि तुम्हाला परवडतं विक म्हणजे इथून खरेदी करून तुम्ही रॉ मटेरियल घेऊन जाता आणि स्वतः बनवता, तर मग तुम्हाला हे परवडतं इथून भोसरीला?
हो, स्वतः बनवतो आम्ही. हो, परवडतं, कारण की सगळ्यात अख्ख्या मार्केटमध्ये रिझनेबल रेट म्हणजे इथंच असतो. मी तर चेक केलंय पूर्ण, मला ठीक वाटतंय.
ओके. तर तुमचा अशा प्रकारचा बिझनेस असेल दादांसारखा तर नक्की आपल्या शॉपला पहिला रेफरन्स द्या. एकदा येऊन नुसतं बघून जा, तुम्हाला पटलं तर घ्या. सर आपल्या सोबत आहे. सर नमस्ते.
ओके.
तुमचं शॉप कुठं आहे?
गोकुळनगर कात्रजला.
कात्रजला. आणि तुम्ही आता काय खरेदी केलेलं आहे?
हे लेस खरेदी खरेदी केलेला आहे, कॅनव्हास पेपर खरेदी केलेला आहे. अजून
का बिझनेस म्हणजे काय बिझनेस आहे तुमचा?
माझा फेटा आणि डेकोरेशनचा बिझनेस आहे.
ओके. तर तुमचा स्वतः फेटा बनवण्याचा आणि डेकोरेशन.
हा फेटा फेटा डेकोरेशनचा, हो.
Okay okay. तर परवडतं तुम्हाला इथून खरेदी करायला?
हो हो, परवडते का, होलसेलर आहे ना.
किती वर्षापासून आहात तुम्ही इथे?
मी दोन ते तीन वर्षापासून येत आहे इथे.
आता रविवार पेठेमध्ये इतकी दुकान आहे, तुम्ही ह्याच दुकानामध्ये येतात, रेट व्यवस्थित देतात म्हणून येता, व्हरायटी कशी वाटते कसं?
हो, क्वालिटीला तोड नाही आणि रेटलाही मोल नाही, त्यामुळे इथे याला कधीही परवडते.
Okay okay, thank you sir.